नमस्कार. आज आपण बालकांचे आरोग्य व Ayurveda या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत. लहान मुलांचं आरोग्य हा अतिशय आपला जिव्हाळ्याचा विषय आहे आणि त्याचबरोबर सततचा काळजीचा विषय सुद्धा आहे. आपल्याकडे अशी बऱ्याच वेळेला शंका निर्माण होते की अगदी जन्मलेल्या बालकाला, ज्याला आजकाल आपण निओनेटल म्हणतो, किंवा छोट्या बाळांना किंवा 4-6 महिन्याच्या बाळाला, 1 वर्षाच्या, 2 वर्षाच्या एवढ्या लहान बालकांना काही आयुर्वेदातली औषधं वापरता येतात का आणि ती किती परिणामकारक आहे. मुळात आयुर्वेदामध्ये जन्मजात शिशूपासून ते अगदी प्रौढावस्थेपर्यंत वेगवेगळ्या मानवी शरीराच्या अवस्थांवर वेगवेगळ्या प्रकारे औषधांचा, वनस्पतींचा कसा वापर करायचा याचं सविस्तर वर्णन केलेलं सापडतं. विशेषतः आयुर्वेदातले जे महत्वाचे, ज्याला 3 महत्वाचे ऋषी वर्य असं म्हटलं जातं, त्याच्यामध्ये चरकाचार्य, सुश्रुताचार्य आणि वाग्भटाचार्य. तर त्यातले विशेषतः वाग्भटाचार्यांच्या अष्टांग संग्रह, अष्टांग हृदय या ग्रंथांमध्ये लहान मुलांच्या आजारांवर अतिशय सुंदर आणि सविस्तर वर्णन आपल्याला सापडतं. या मुलांच्या ह्याच्यावर एवढंच नसून तर आयुर्वेदाने एका सूत्राच्या माध्यमातून लहान मुलांची काळजी कशी घेतली पाहिजे या संदर्भात खूप सुंदर मार्गदर्शन केलेलं आहे. ते सूत्र असं आहे की यथा दोषम यथा रोगम यथो उद्रेकम यथा बलम विभज्य देशकालादि तत्र योग्यम भिषज्जितम. अर्थात यथादोषम म्हणजे लहान बाळांना कुठल्या दोषांच्यामुळं हा एखादा आजार झालेला आहे, कुठला रोग व्याधी झालेला आहे, यथा रोगम. यथो उद्रेकम म्हणजे त्याचं स्वरूप किती तीव्र आहे, अतिशय छोट्या प्रमाणात होणारा सर्दी खोकला आहे का निमोनियासारखा अगदी जास्ती आजार आहे, ह्याचा आपल्याला तारतम्याने विचार करावा लागतो. त्याचबरोबर बालकांच्या मध्ये असणारं बल, यथा बलम, कारण बल हे लहान मुलांचं हे अतिशय कमी असतं, ते सुकुमार असतात, त्याचाही विचार औषध देताना केला पाहिजे. एवढंच नाही तर विभज्य देशकालादी तत्र म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये, वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये जन्मलेल्या बालकांचे आजारही वेगवेगळे असणार, त्यांची मूळ प्रकृतीही वेगवेगळी असणार आणि वेगवेगळ्या ऋतूंमध्ये सुद्धा वेगवेगळे आजार होणार. आणि ह्या सगळ्यांचा विचार करून जेव्हा आपण योग्य औषध एखादे आयुर्वेदाचार्य देतात तेव्हा निश्चित लहान मुलांच्या आजारावर अतिशय उपकारक आणि परिणामकारक असे परिणाम साधता येतात, असं हे सूत्र वाग्भटाचार्यांनी सांगून ठेवलेलं आहे.